मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षणाची शिफारस करण्यात आली आहे. आरक्षणाच्या मसुद्याला मंत्रिमंडळातही मंजुरी मिळाली आहे. पण मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण देण्याच्या मागणीवर ठाम आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी आधी सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्याची मागणीही केली आहे. अधिवेशनाचा फायदाच होणार नसेल तर अधिवेशन घेतलं कशाला? गोरगरीब मराठ्यांचं वाटोळं करायला अधिवेशन घेतलं का? असा सवाल जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय. आता आम्ही मागे हटणार नाही, असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. राज्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आज विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक मांडण्यात आलं. या विधेयकात मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण लागू करण्याची शिफारस करण्यात आली आहे. विधानसभा आणि विधान परिषदेत हे विधेयक मांडण्यात आलं. दोन्ही सभागृहात या विधेयकाला एकमतानं मंजुरी मिळाली. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलं म्हणणं मांडलं. आजचा दिवस कर्तव्याची जाणीव करून देणार आहे. मराठा बांधवांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मनोज जरांगे यांच्या एकजुटीचा विजय असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाला 10% आरक्षण दिल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी भीती व्यक्त केली आहे. मराठा आरक्षण विधेयक एकमतानं मंजूर केल्याबद्दल सर्वपक्षीय आमदारांचे व सरकारचे आभार. मुख्यमंत्र्यांच्या भाषणातले आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न करूया हे शब्द मात्र यापूर्वीचा राजकीय अनुभव बघता भीतीदायक वाटतात. विधेयकाचा मसुदा वरकरणी पाहता त्यात अनेक त्रुटी दिसत असून 28% लोकसंख्या दाखवताना आरक्षण मात्र 10% देण्याचा निर्णय कुठल्या आधारावर झाला हे स्पष्ट होत नाही, असं रोहित पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपले काका ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यापासून फारकत घेत वेगळी भूमिका घेतली. आता त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार हे देखील शरद पवार यांच्यासोबतच जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. युगेंद्र पवार बारामतीतील खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचार कार्यालयास बुधवारी भेट देऊन शरद पवार गटातील कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. शरद पवार गटाचे बारामती शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप गुजर यांनी ही माहिती दिली. आता बदलत्या परिस्थितीत अजित पवार यांच्या पुतण्यानं वेगळी राजकीय भूमिका घेतल्याचं दिसतंय. कुटुंबीय सोबत नसले तरी बारामतीची जनता माझ्यासोबत असल्याचं अजित पवार यांनी बूथ कमिटी कार्यकर्ता मेळाव्यात बोलून दाखवलं होतं. त्यामुळे आता होणाऱ्या रंजक घडामोडीवर राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा राज्य सरकारच्या अखत्यारीत येत नाही, त्यासाठी केंद्रालाच कायदा करावा लागेल असं मनसे प्रमुख राज ठाकरे म्हणाले होते. विधानसभेमध्ये मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर झाल्यानंतर राज ठाकरे यांनी याचा पुनरुच्चार केलाय. मराठा समाजानं जागृत राहावं. मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू आहे. सरकारनं जाहीर केलं म्हणून आनंद मानण्याचं काही कारण नाही. 10% आरक्षण दिलं म्हणजे नेमकं काय दिलं हे समाजानं विचारावं असं राज ठाकरे म्हणाले. त्याबरोबरच राज्यासमोर अनेक मोठे प्रश्न असताना हे काय सुरू आहे हे मला कळत नाही. आज फेब्रुवारीमध्ये दुष्काळाचा पाण्याचा प्रश्न मोठा आहे. निवडणुका, जातीपातीचं राजकारण, आरक्षण याकडे सगळ्यांचं लक्ष वेधण्यात येत आहे. त्यामुळे महत्त्वाचे प्रश्न दुर्लक्षित होत आहेत, अशी आपली भूमिका राज ठाकरे यांनी स्पष्ट केली आहे.